कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
सह्याद्री शिक्षण संस्था सावर्डे संचलित न्यू इंग्लिश स्कूल मोहाने ऐनवली देवघर या विद्यालयात शुक्रवार दिनांक सतरा जानेवारी रोजी शिक्षण महर्षी स्वर्गवासी गोविंदरावजी निकम यांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या दिवशी सकाळी स्वर्गवासी गोविंदरावजी निकम व माजी चेअरमन कैलासवासी संजयराव जाधव यांच्या प्रतिमेचे पूजन व पुष्पहार शालेय समितीचे चेअरमन संतोषराव मोरे व सदस्य विष्णू मोरे तसेच कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे भारतीय जनता पार्टी खेडचे तालुका अध्यक्ष श्री ऋषिकेश मोरे तसेच भारतीय जनता पार्टी शाखा मोहानेचे सदस्य सचिन शिंदे, हबप हनुमंत मोरे, गणेश मोरे, ज्ञानेश्वर मोरे, निलेश मोरे, शिक्षणप्रेमी मारुती जंगम यांच्या उपस्थितीत करण्यात आले. त्यानंतर हस्तकला प्रदर्शन, विज्ञान प्रदर्शन व चित्रकला प्रदर्शन, महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रम, विद्यार्थी विविध गुणदर्शन कार्यक्रम असे विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. यावेळी पंचक्रोशीतील नागरिक व महिला बहुसंख्येने उपस्थित होत्या.